हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या दुसऱ्या भागामध्ये आता दुष्यंत आणि इकडे कृष्णा हे दोघं जण चिखलात पडलेले असतात. त्यावेळेला दुष्यंत उठतो आणि तो म्हणतो, शी, मला ही माती वगैरे अजिबात काही आवडत नाहीये. असं म्हणत आता इकडे तो त्या मातीतून उठण्याचा प्रयत्न करतो, पण उठण्याचा प्रयत्न करत असताना अधिकच त्या मातीत अडकत जातो, खाली पडतो, परत उठत असतो, परत पडतो. हे बघून कृष्णेचं हसू काही आवरत नसतं. कृष्णा त्याला हात देते, यावरती तो म्हणतो, रिडिक्युलस, हे काय आहे सगळं? यावरती कृष्णा म्हणते, बुंगाट गाडी चालवली ना की हे असंच होतं. यावरती आता इकडे दुष्यंत म्हणायला लागतो, मी नाही तुला विचारलं की काय करायचं ते. यावरती कृष्णा सांगते, हो पण तुम्ही कसे पडलात, कशामुळे पडलात हे सगळं मला सांगायला पाहिजे ना. ह्या गावामध्ये बुंगाट गाडी चालवून चालत नाही, रस्ते आडेनिडे आहेत ना. यावरती दुष्यंत म्हणतो, हे गाव पण मला आवडत नाहीत, हे रस्ते पण आवडत नाही, हा चिखल पण आवडत नाहीये. असं म्हणत दुष्यंत आपली बुलेट घेतो. त्यानंतर इकडे कृष्णेसोबत भांडण करतो आणि निघून जातो. कृष्णासुद्धा आता आपल्या गावाबद्दल हे असं काही बोलणं ऐकून घेणाऱ्यातली नसते. आता बरं कृष्णाला घरी जायचं असतं, कृष्णाला बघायला पाहुणे आलेले असतात आणि त्याच वेळेला कृष्णाची सावत्र आई सावित्री सांगत असते, आमची कृष्णा येतच असेल. यावरती आता ते म्हणतात, ही तुमची मोठी मुलगी का? यावरती सावित्री म्हणते, हो, ही माझी मोठी मुलगी भक्ती, हिचं लग्न झालंय, ही आरामाला इकडे आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे भक्ती सांगते, आपली कृष्णा तयार होते. सावित्री म्हणते, काय अजूनही ती तयार नाही झाली? यावरती भक्ती सांगते, नाही नाही, ती येतच असेल, तुम्ही नका चिंता करू, असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं होत असताना इकडे आता कृष्णा मात्र आता चिखलातून माखून घरामध्ये एंटर करते. तिला पाहिल्यावरती सगळ्या पाहुण्यांना धक्काच बसतो आणि त्यावरती ही अशी तयार होत होती मुलगी, असं आता त्या मुलाची आई म्हणायला लागते. त्यानंतर मग आता कृष्णा त्यांच्या समोर येते. इकडे तोपर्यंत दुष्यंतची वाट पाहत असलेली बायजाबाय आता इकडे दुष्यंत आल्यावरती चला चला आरती करा लवकर दुष्यंताला असं म्हणायला लागते. पण दुष्यंत जो येतो तोच त्याचा अगदी चेहरा, त्याचे कपडे सगळे चिखलात माखलेले बघून आता सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. आणि दुष्यंत काय आहे हे असं म्हणत आता इकडे दुष्यंतला बायजाबाय विचारायला लागते, असं कसा चिखलात पडलास? यावरती दुष्यंत चिडतो आणि चिडलेला दुष्यंत म्हणायला लागतो, हे गाव रिडिक्युलस, या गावातले रस्ते त्याच्यापेक्षा रिडिक्युलस, मला हे गाव अजिबात पटलं नाही, त्यातले रस्ते पटले नाहीयेत, सगळा चिखल लागलाय माझ्या अंगाला, मला हे अजिबात पटत नाहीये, आत्ताच्या आत्ता हा सगळा चिखल साफ करायला पाहिजे. असं म्हटल्यावर ती बाळजाबाई म्हणते, तुम्ही बसा, आज तुमचा वाढदिवस आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नका, बसा म्हटलं ना मी. त्यावरती दुष्यंतला आता इकडे खूपच त्रास होत असतो आणि तो आता या सगळ्यामध्ये मला आता अजिबात हे करणार नाहीये, मला या गावातच राहायचं नाहीये, का तुम्ही या गावामध्ये मला आता बोलवलं असं तो चिडचिड करायला लागतो. हे गाव विचित्र आहे, इथले लोक विचित्र आहेत, इथली माती, इथलं सगळं कल्चर मला हे नाही पटत आहे, मी का या गावात राहू? यावरती बाळजाबाई म्हणायला लागते, काय सांगायचं तुम्हाला, जा लवकर पाणी आणा, माझ्या दुष्यंतला आंघोळ घातली पाहिजे, लवकर पाणी आणा. असं म्हटल्यावर ती घरामधनं पाणी आणत असताना बाळजाबाई चिडते आणि घरातलं पाणी आणायला तुम्हाला कोणी सांगितलं? माझ्या दुष्यंतला आत्ताच्या आत्ता बिसलरीचे ड्रम आणा, बिसलरीच्या ड्रमनी त्याची आंघोळ घाला, असं म्हणत बाळजाबाई आता इकडे बिसलरीचे ड्रम आणायला सांगते आणि बाळजाबाईच्या म्हणण्याप्रमाणे बिसलरीचे ड्रमचे ड्रम येतात आणि आता दुष्यंतला आंघोळ घालायला सुरुवात करतात. बरं, हे सगळं होत असताना इकडे आता भक्ती सांगते, हो ही आमची कृष्णा, हिला घरातली समधी कामं येतात, घरातलं जेवण येतं आणि सगळं घरातलंच काय, तिला आता शेतातली सुद्धा सगळी सगळी कामं येतात. असं म्हणत इकडे आता इकडे सगळेजण म्हणजे खोटंच बोलत असतात, तिला काही येत नसतं ना घरातलं काम ना काही. आणि त्यानंतर आता इकडे तिचा अवतार बघून तो मुलगा तिच्याकडे पाहत बसतो आणि त्यानंतर आता इकडे बाळू किंवा आता भक्ती हे सांगायला लागतात, नाही नाही आमची कृष्णी आहे ना ही घरामध्ये पण छान करते, हे सरबत पण तिनेच केलंय, हे सगळं तिनेच केलंय. यावरती कृष्णा म्हणते, हे सगळेजण जे काही बोलतायत ना ते माझ्यावरच्या प्रेमापोटी बोलतायत, मी तुम्हाला खरं खरं सांगायलो, मला खरंच काही येत नाही, म्हणजे स्वयंपाक खोलीशी आणि माझा लांब लांबपर्यंत तसा काही सं-, संबंध संबंधच नाहीये, मी स्वयंपाक खोलीपर्यंत पोचतच नाही. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता मी ना मी एकदा फक्त एकदा प्रयत्न केला होता, ते म्हणजे चहा करण्याचा. मी ज्या वेळेला चहा करण्याचा एकदा प्रयत्न केला ना त्याच वेळेला त्या चहामध्ये मी काय घातलं माहिती आहे का, मी चहाला फोडणी पण देणार होते. मला काहीच येत नाहीये, याच्यावरून तुम्हाला समजलं असेल आणि मला उगाच खोटं बोलायचं नाहीये. खरं सांगायचं तर आता शेतातल्या कामाचं म्हणाल तर शेतातली सगळी सगळी कामं आता मला येत आहेत. काहीही झालं तरीसुद्धा शेतातली प्रत्येक कामं मी आता करीन, शेतातल्या प्रत्येक कामांना या सगळ्यामध्ये मी हात लावेन, शेतातली प्रत्येक कामं नीट करेन. पण पण घरातली म्हणाल तर घरातली बिलकुल कामं मला जमत नाहीत, ना मला ही कामं येतात ना काही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, हां आणि एवढं सगळं ऐकून सुद्धा जर का तुम्हाला या सगळ्यामध्ये आता मला म्हणजे सून करून घ्यायची असेल किंवा माझं स्थळ मान्य असेल तर मात्र आता तुम्हाला एक अट माझी मान्य करावी लागेल आणि ती अट म्हणजे या सगळ्यामध्ये आता माझं लग्न जरी झालं ना तरीसुद्धा माझ्या शेतातलं काम काही मी थांबवणार नाहीये. असं म्हटल्यावर ती तिने एका दमात सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या असतात. काहीही झालं तरी माझं काम आता थांबायचं नाही शेतातलं. असं म्हटल्यावर ती ती लोकं आता कुजबुजायला लागतात, काय म्हणजे माझा मुलगा इतका पोस्टात आहे कामाला, गव्हर्नमेंट जॉब आहे त्याचा, गव्हर्नमेंट जॉब, आणि गव्हर्नमेंट जॉब असताना त्याची आता ही बायको शेतात काम करणार, शोभतं काय त्याच्या स्टेटसला? असं म्हटल्यावर ती मुलगा मात्र तिच्यावरती खूप इम्प्रेस होतो आणि जी मुलगी आता इकडे आपल्या आपल्या शेताबद्दल इतकं हे दाखवते ती आपल्या घराबद्दल, आपल्या संसाराबद्दल आणि आपल्यासुद्धा बिझनेसबद्दल तितकीच आपुलकी दाखवणार. त्यामुळे मला ही मुलगी काहीही झालं तरी मान्य आहे असं तिने सांगितलेलं असतं.
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आनंदी आनंद होतो, कारण कृष्णेच्या ज्या अटी आहेत त्या अटींसकट त्या मुलाने कृष्णेला मान्य केलेलं असतं आणि त्यामुळे कृष्णेची होणारी सासू सासरे हे सुद्धा या सगळ्यामध्ये आता मान्य करायला तयार झालेले. मग आता ती सांगते, ठीक आहे, आमच्या जर का मुलाला ही बायको म्हणून पसंत आहे तर काहीही झालं तरी सुद्धा आम्हाला सुद्धा आम्हाला सुद्धा ही आता सून म्हणून पसंत आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे फायनली कृष्णेला संमती मिळालेली असते, कृष्णेचं लग्न ठरलेलं असतं आणि ते पण तिच्या अटीवरती. त्यामुळे आता कृष्णा खूपच खुश असते आणि त्यानंतर लगेचच आता बाळू त्यांचे आभार मानायला लागतो. बबड्या त्यांना म्हणतो, अरे वा दाजी दाजी, असं म्हणत लगेचच आता कृष्णाचं लग्न फिक्स होतं. काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये कृष्णा लग्नाला तयार झालेली असते आणि कृष्णेला अटी सकट स्वीकारायला तयार झालेलं असतं ते म्हणजे येणारे पाहुणे. तोपर्यंत इकडे बिस्लरीच्या बाटल्याच्या बाटल्या घंगाळामध्ये ओतल्या जातात. बिस्लरीच्या बाटल्याच्या बाटल्या ओतल्यावरती आता इकडे दुष्यंतला आंघोळ घालण्यासाठी टबमध्ये बसवलं जातं. ज्या वेळेला दुष्यंतला बसवलं जातं, आता इकडे बाळजाबाई त्याच्या अंगावरती सगळं बिस्लरीचं पाणी ओतून त्याचा आता जणू काही अभिषेकच करत असते आणि या सगळ्यामध्ये त्याचा आता अभिषेक झालेला असतो. आणि हा अभिषेक होत असताना इकडे आता लगेचच तो आपला आंघोळ करून घेतो. तोपर्यंत त्याच्या अंगाचा सगळा मळ निघून गेलेला असतो आणि तोचपर्यंत भक्ती खूप खुश होते. अगं कृष्णे कृष्णे तुझं लग्न ठरलं, ते पण एका सरकारी ह्याच्यासोबत, चल भाग्यवान आहेस तू आणि ते पण तुझ्या अटीवरती. असं म्हटल्यावरती कृष्णा खूप खुश होते. बबड्या आणि भक्ती नाचायला लागतात. त्यानंतर ती सावित्रीकडे पाहते, आई आपल्याला प्रेमाने जवळ घेईल, म्हणजे या सगळ्यामध्ये सावत्र का होईना पण कृष्णाला तीच आपली आई नेहमी वाटत असते आणि कृष्णा तिच्याकडे आशेने बघत असते की आजच्या दिवसाला तरी का होईना आई आपल्याला जवळ घेईल. पण आता बाळजाचं अजिबात हे नसतं, बाळजाच्या मनामध्ये अजिबात हे नसतं किंवा बाळजा या सगळ्यामध्ये आता अजिबात हे करायला तयार नसते. इकडे सावित्री चिडते आणि सावित्री निघून जाते. सावित्री निघून गेल्यावरती आता इकडे कृष्णा भक्तीला म्हणायला लागते, काय ग म्हणजे कसं आहे, मी या घरातून लग्न होऊन एक दिवशी निघून जाईल, पण निघताना सुद्धा आता आई मला एकदा तरी मिठी मारून मला माझी मुलगी मानेल का, किंवा आपली पूजा एकदा तरी बहीण म्हणून मला घेईल का जवळ, खरंच रडेल का माझ्यासाठी? असं म्हटल्यावर ती भक्ती म्हणते, कृष्णा तू नको विचार करूस, आईला सुद्धा आता नक्कीच काहीतरी वाटत असेल तुझ्याबद्दल. असं म्हणत कृष्णाला आपल्या लक्षात येतं की आईचं म्हणजे सावित्रीचं आणि आता पूजा म्हणजे तिची धाकटी बहीण जिचा तिने जीव वाचवलेला असतो तिचं, या दोघींचंही प्रेम मिळालं नसतं. दोघी तिला खूपच त्रास देत असतात किंवा तिचा दुस्वास करत असतात. तोपर्यंत आता इकडे सावित्री आपल्या नवऱ्याच्या फोटोजवळ येते. फोटोजवळ आल्यावरती ती आता मागचं सगळं आठवायला लागते. कृष्णा ज्या वेळेला घरात आली त्यावेळेला नक्की काय घडलं हे सगळं तिला आठवत असतं. कृष्णा घरात आल्यावरती थोड्याच दिवसामध्ये आता इकडे थोड्याच दिवसात आता लगेचच कृष्णाचे वडील म्हणजे आता भैरू नाना भैरू नाना यांनी आत्महत्या केलेली असते आणि या आत्महत्येचा दोष आता इकडे सावित्री म्हणजेच भैरू नानांची बायको ही कृष्णाला देते. कारण कृष्णा ज्या वेळेला जत्रेमध्ये सापडलेली असते तिला घरात आणलं आणि अपशकुनाची माळ सुरू झाली असं तिचं म्हणणं असतं. ही अपशकुनी मुलगी पांढऱ्या पायाची मुलगी असणार म्हणून हिला कुणीतरी सोडून दिलेलं आहे, म्हणून हिला जर का कुणी सोडून दिलंय आणि असं असताना या सगळ्यामध्ये ही आता आमच्या घरात येऊन इथे आम्हाला त्रास द्यायला आलेली आहे असं म्हणत ती आता तिला पांढऱ्या पायाची हे ते असं खूप काही बोलत असते. पण आता कृष्णा बिचारी हे सगळं सहन करते आणि त्यावेळेला कृष्णा आपल्या आईच्या जवळ येते आणि आईच्या जवळ आल्यावरती मग मात्र आता इकडे ती म्हणते, अजिबात मला जर का आई म्हटलीस तर खबरदार, मला आई म्हणण्याची हिंमत करू नकोस. त्या यात्रेमध्ये तू आम्हाला भेटली नसतीस आणि आम्ही तुला घरात आणलं नसतं तर कदाचित या सगळ्यामध्ये गोष्टी आता बऱ्या झाल्या असत्या. मी या सगळ्यामध्ये आता तुला घरात आणलं आणि आमचं नशीब फुटलं, आमचं नशीब फुटलं आणि या सगळ्यामध्ये तू आता आमच्या घरात आलीस असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते, पांढऱ्या पायाची आहेस तू, पांढऱ्या पायाची, आल्या आल्या माझ्या नवऱ्याला गिळलंस, त्याला माहीत पण नाही आहे की या सगळ्यामध्ये तुझ्या त्या, तुझ्यासोबत त्यांनी काय केलंय किंवा त्यांनी तुला घरात आणून किती मोठं चूक केलेली आहे, पण तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये त्यांनी तुला घरात आणलं, घरात ठेवलं आणि काय केलंस तू, तू माझ्या नवऱ्याचा बळी घेतलास, माझ्या नवऱ्याला मारून टाकलंस असं म्हणत चिडलेली आता इकडे सावित्री तिच्यावरती खूप रागे रागे भरत असते, तिला राग राग भरत असते, तिला खूप काही बोलत असते आणि या सगळ्यामध्ये तिच्यावरती चिडलेली सुद्धा असते. त्यानंतर मग आता इकडे लगेचच भक्ती सांगायला लागते, हे बघ तू नको काळजी करूस, सगळं काही ठीक होईल, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे आई तुला नक्की स्वीकार करेल आणि तुला नक्कीच ते प्रेम मिळेल, तुझ्या लग्नापर्यंत तिचं मन बदलेल. भक्ती तिला समजवत असते पण कृष्णेला विश्वास असतो काही झालं तरी आईचं मन पलटेल असं तिला वाटत नसतं. इकडे तोपर्यंत बाळजाबाई सांगत असते, दुष्यंतराव तुमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे, तुमच्यासाठी बड्डेला मी हे सरप्राईज आणलंय. यावरती आता इकडे दुष्यंत म्हणतो, आई साहेब खरंच तुम्ही प्रँक नाही ना करत आहात, हे माझ्यासाठी आहे ना? यावरती आता इकडे बाळजाबाई म्हणते, माझ्या लेकराला काय पाहिजे हे माझ्यापेक्षा जास्त चांगलं कुणाला समजणार आहे, हे तुमच्या वाढदिवसाचं बक्षीस, या वाढदिवसाचं गिफ्ट असं म्हटल्यावर ती दुष्यंतला जी कार हवी असते तीच कार बाळजाबाईंनी त्याला आता गिफ्ट केलेली असते आणि आपल्या आईचं गिफ्ट बघून तो खूपच खुश होतो. बरेच दिवस मी हीच कार घेण्याचा विचार करत होतो आणि आईसाहेब तुम्ही आम्हाला ही कार दिलीत, तुमचे किती आभार मानू तितके कमी आहेत असं तो म्हणायला लागतो. त्यावरती बाळजाबाई म्हणायला लागते, आमच्या मुलाच्या मनातलं जर का आम्हालाच नाही समजलं तर या सगळ्यामध्ये आता दुसरं काय आहे? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती आपल्या मुलाला सरप्राईज देते, तो खुश होतो. इकडे तोपर्यंत सावित्री आपल्या नवऱ्याच्या इकडे येते. नवऱ्याने लिहिलेली मतानाची चार ओळीची चिठ्ठी आता तिने आता वाचलेली असते. सावित्री, मी तुला सोडून चाललोय, पण तुझ्या माघारी आपल्या पदरामध्ये असलेल्या मुलांसोबत तू आता इकडे कृष्णेचा पण सांभाळ करशील. मी निघून गेल्यावरती तू या घरातून कृष्णेला अंतर देणार नाहीस आणि या सगळ्यामध्ये आता कृष्णेला अजिबात अंतर देऊ नकोस. आणि या सगळ्यामध्ये आता मला असं वाटतंय की तू कृष्णाचा सांभाळ कर, माझी शेवटची इच्छा समजून. आणि त्याचमुळे सावित्री आता इकडे त्या सगळ्यामध्ये आता तिचा स्वीकार करत असते, कारण कारण आता या सगळ्यामध्ये तिला आता आपल्या नवऱ्याची शेवटची चिठ्ठी तीच आता आठवत असते आणि त्याबरोबर ती आता या सगळ्यामध्ये नवरा माझा बोललाय म्हणून ती कृष्णेला सांभाळते आणि म्हणते, या कृष्णेचं मला काही कळत नाही, ती अवदसा पांढऱ्या पायाची आहे तरी सुद्धा तिला इतकी स्थळं येत आहेत आणि तिच्या अटीवर ती स्थळं तिला मान्य करतायत, पण आपली पूजा आपली पूजा इतकी सुंदर असून सुद्धा तिला आता स्थळ नाहीयेत आणि आपल्या पूजाच्या आधी या पोरीचं लग्न होणार. मला तर कळत खरंच कळत नाहीये की नक्की चाललंय तरी काय. असं म्हटल्यावरती मग आता ती म्हणते, या कृष्णेचं आपल्या आता पूजेच्या आधी लग्न होऊन ती या घरातून निघून जाणार, पण ती अवदसा निघून गेली तरी आता माझी पूजा तशीच राहील ना. असं म्हणत सावित्री आता कृष्णाचा खूप राग करत असते हे आपल्या लक्षात येत असतं. इकडे आता दुष्यंतची काकी त्याला गिफ्ट देते आणि त्या गिफ्टची किंमत पण सांगते. महागडं आहे, असं आहे, तसं आहे. यावरती काका म्हणतो, अगं मग किंमत पण सांगून टाक. त्यावरती सावित्री आता इकडे लगेचच काकी म्हणायला लागते, कसं आहे ना, माझ्या दुष्यंतसाठी इतकं गिफ्ट तर मी घेऊच शकते ना. असं म्हणत ती ते गिफ्ट आता दुष्यंतच्या हातात देते. तोपर्यंत दुष्यंतचे वडील, बायजाचा नवरा रांगडे पाटील सरपंच येतात आणि ते आपल्या मुलाला देऊ करतात गिफ्ट, पण तो मुलगा काही गिफ्ट घेत नाही. दुष्यंत विचार करत असतो, या बाप या माणसाने कधीही प्रेमाने काही दिलं नाही, हेतूशिवाय याने कधी काही केलेलं नाहीये, मला ह्याचा हेतू माहिती आहे. आणि त्यानंतर मग आता ज्या वेळेला रांगडे पाटील त्याला काही सांगतात तेव्हा तो सांगायला लागतो की मी माझ्या अटी आणि शर्तीवरती माझं जीवन जगतोय, मी कुणाचं काही ऐकत नाही. असं म्हणत तो आपली गाडी घेऊन निघताना गाडी चिखलात अडकते, कृष्णा पळत भेटते. कृष्णाच्या मदतीशिवाय गाडी काढणं शक्य नसतं, त्यामुळे तो आता कृष्णाची मदत मागतो. कृष्णाच्या मदतीने मग आता त्या सगळ्या त्याच्या आता गुराढोरांना घेऊन कृष्णा बैलगाडीने त्याची गाडी काढते. गाडी काढल्यानंतर मग आता कृष्णा पाहते तर काय, त्यांनी त्याच गाडीचा चिखल सगळा कृष्णाच्या अंगावरती उडवलेला असतो. मग कृष्णाचं डोकंच फिरतं.